रोजच्या जेवणासाठी रोजची भाजी कोणती बरं बनवावी हा प्रश्न तर प्रत्येकाला पडलेलाच असतो. फ्रीज उघडला तर घरामध्ये भाजीच नव्हती, तर मग काय केलं, मस्तपैकी चण्याची डाळ होती आणि चण्याची डाळ आणि भरपूर अशी कोथिंबीर फ्रीजमध्ये आढळली. तर म्हटलं मस्तपैकी चण्याच्या डाळीचं भरपूर कोथिंबीर घालून असं झुणका तयार करूया, सुका झुणका, जो तुम्ही चपातीसोबत खा किंवा भाकरीसोबत खा किंवा सकाळी सकाळी नाश्त्यासाठी सुद्धा खा. नुसता कोरडासुद्धा हा झुणका तुम्ही खाऊ शकता. अगदी वेगळ्या पद्धतीने आणि एक नंबर चविष्ट होणारा असा हा झुणका आज आपण आपल्या किचनमध्ये तयार करणार आहोत. तर जराही वेळ न दवडता आपण पटकन आपल्या किचनकडे जाऊया आणि कशा पद्धतीने हा झुणका मी तयार केला ते आपण पाहूया. चला तर मग आपण आपल्या किचनकडे जाऊया. सर्वात आधी तर आपल्याला चण्याची डाळ ही दोन तासासाठी मस्तपैकी भिजवून घ्यायची. चण्याची डाळ भिजली की त्यातील पाणी काढून टाकायचं आणि मिक्सरमध्ये घेऊन त्यामध्ये आपल्याला चवीनुसार किंवा आवडीनुसार हिरव्या मिरच्या घालायच्या, आलं लसणाची पेस्ट घालायची, जिरे घालायचे आणि ती एकजीव अशी वाटून घ्यायची. संपूर्ण डाळ आपण ही वाटून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता ही डाळ वाटलेली आपण एका भांड्यामध्ये काढूया. त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. कोथिंबीर घातल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद आणि आपण ह्यामध्ये भरपूर असे तीळ घालून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपण ह्यामध्ये थोडासा हिंगाचा वापर करणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. हे सर्व जिन्नस आपण एकजीव करून घेणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत. आता ह्यामध्ये बाइंडिंग व्यवस्थित येण्यासाठी दोन चम्मच भरून मी चण्याचं पीठ वापरलेलं आहे, कारण की आपण नुसती चण्याची डाळ वापरली तर ती बाइंडिंग व्यवस्थित होत नाही, म्हणून थोडंसं पीठ त्यामध्ये घालून घेतलेलं आहे. एका ताटाला थोडंसं तेल चोळून घेतलेलं आहे आणि हे जे आपण मिक्स केलेलं पीठ आहे ते ह्या ताटामध्ये ओतून ह्याला व्यवस्थित असं थापून घेणार आहोत. चण्याच्या पिठाचं बॅटर आपण व्यवस्थित ताटामध्ये थापून घेऊया. व्यवस्थित असं थापून झाल्यानंतर आपण ह्याला व्यवस्थित असं वीस मिनिटासाठी वाफवून घेणार आहोत. कढई खराब होऊ नये म्हणून त्यामध्ये मी लिंबाची फोड टाकून घेतलेली आहे आणि चण्याचं पिठाचं हे बॅटर कढईमध्ये ठेवून ह्याला चांगलं वीस मिनिटासाठी वाफवून घेतलेलं आहे. वीस मिनिटानंतर आपलं बॅटर व्यवस्थित शिजलेलं आहे. आता ह्याला आपण बाहेर काढून घेऊया. आता जितका आपल्याला झुणका बनवायचा असेल तेवढं बॅटर आपण ह्यातलं काढून घेऊया आणि उरलेलं बॅटर आपण तसंच फ्रीजमध्ये आपण एका पेपरमध्ये किंवा प्लास्टिकमध्ये गुंडाळून ठेवूया, जेणेकरून जेव्हा पाहिजे तेव्हा तो झुणका आपण कधीही करू शकतो. आता जेवढं बॅटर जेवढा झुणका मला करायचा आहे तेवढं बॅटर मी घेतलेलं आहे आणि त्याला अशा पद्धतीने कुस्करून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित असं कुस्करून घेतल्यामुळे हा सुट्टा झुणका तयार होणार आहे आपला. जितका झुणका करायचा तितकं बॅटर मी कुस्करून घेतलं आणि उरलेलं बॅटर मी फ्रीजमध्ये तसंच ठेवून टाकणार आहे. आता आपण एका कढईमध्ये तेल घेणार आहोत. या झुणक्याला जरा तेलाचं प्रमाण जास्तीचंच ठेवायचं. त्यामध्ये जिरे तडतडून द्यायचे. कढीपत्त्याची पानं, जिरे असे तडतडले की एक मोठा कांदा चिरून ह्यामध्ये घालायचा. कांद्याला व्यवस्थित असं आपण तेलामध्ये भाजून घेणार आहोत. व्यवस्थित असा कांदा भाजल्या भाजत आल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद आणि लाल तिखट टाकणार आहोत. हिरवी मिरची तर आपण पिठामध्ये टाकलेलीच होती, पण थोडंसं चवीला आपण लाल तिखटाचा वापर करणार आहोत. हळद, लाल तिखट व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित असे हे सर्व जिन्नस भाजून झाले की यामध्ये थोडंसं मी शेंगदाण्याचा कुटाचा वापर केलेला आहे. जाडसर असे शेंगदाण्याचं कूट वाटून घेतलं आणि ते ह्या तेलामध्येच मस्तपैकी परतून घेतलेलं आहे. चवीला थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि आपण जे झुणक्याचं बॅटर कुस्करून घेतलेलं ते आपण आता ह्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण तेलामध्ये जो कांदा, हळद, चटणी, मीठ याचा वापर केलेला ते झुणक्याला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे म्हणून व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता ह्याच्यावर झाकण ठेवून याची आपण दणदणून वाफ आणलेली आहे. मस्तपैकी आपलं झुणका तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर आणि टेम्पटिंग असा झुणका तयार झालेला आहे. करायला अतिशय सोपा, साधा, सरळ आणि तेवढाच चविष्ट असा हा झुणका तुम्ही तुमच्या किचनमध्ये नक्की तयार करा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.